swami रंगनाथ, ओवी क्रमांक 20. श्री गणेशाय नमः. सारेच म्हणसी माझे माझे, कशास वाहसी फुकाचे ओझे. नित्य गुरु मंत्र भजे, मन करण्यास निवृत्त. दुजे विचार न येई मनी, धरावा गुरु मंत्र ध्यानी. एक एक पायरी चढोनी, गाठावे मग शिखर. ऐसे अध्यात्माचे ज्ञान, न येई कदापि गुरु वाचून. गुरु कृपेचे फळ चाखून, एकदा पहावे शिष्याने. मन मात्र असावे निर्मळ, राग लोभ द्वेष सकळ. रिपुन येऊ द्यावे जवळ, ध्यानी धरावे शिष्याने. मागेच कथिल्या परी, ऐहिक सुखे न मिळे जरी. आध्यात्मिक प्रगती होय खरी, एकच गुरुकृपेने. गुरुवरील विश्वास, गुरु मंत्र ज्याचा श्वास. जाणावे शिष्योत्तम त्यास, म्हणे swami रंगनाथ. श्रीनाथार्पणमस्तु.